नमस्कार, Dwarkadas Shamkumarमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काठपदरमध्ये जी आपल्याकडे नवीन व्हरायटी आली आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. सुरुवातीला आपण कमी रेंजपासून स्टार्ट करूयात आणि आपल्याकडे जो नवीन स्टॉक आला आहे सध्या दसरा आणि नवरात्रीसाठी आणि दिवाळीसाठी, त्याची आपण माहिती घेऊयात. एक एक करून तुम्हाला सर्व सॅम्पल दाखवतो. सुरुवातीला बघा की मुनिया पैठणीमध्ये हा एक आपल्याकडे खूप सुंदर प्रकार आला आहे सध्या. खूप सुंदर असा प्रकार आहे हा. ऑल ओव्हर बुट्टी असलेली साडी असणार आहे. पदर असा मीनाकारीचा असणार आहे आणि याचं ब्लाऊज जे आहे ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये असणार आहे. हे ब्लाऊज असं असणार आहे याचं. तर हे चार ते पाच डिझाईनमध्ये यामध्ये आपल्याकडे साड्या असणार आहेत. आणि या साडीची जी प्राईस आहे, मार्केट प्राईस दोन ते अडीच हजार रुपयाला ही साडी विकली जाते, पण आपल्याकडे ही साडी असणार आहे अठ्ठावीसशे रुपयामध्ये दोन, फक्त अठ्ठावीसशे रुपयामध्ये buy one get one free असणार आहे. खूप सुंदर सुंदर कलर आणि डिझाईन्स यामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत सध्या. सध्या हे सॅम्पल म्हणून तुम्हाला दाखवतोय. त्यानंतर झुलामध्ये एक प्रकार सध्या आपल्याकडे खूप ट्रेंडिंग आहे. सेल्फ पैठणीमध्ये खूप सॉफ्ट सिल्क असणार आहे आणि ही साडी बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं याच्यामध्ये ही साडी येणार आहे. आणि या साडीची जी प्राईस आहे, जी मार्केटला अडीच ते तीन हजार रुपयाला विकली जाते, ती आपल्याकडे फक्त अठराशे दहा रुपयामध्ये ही साडी तुम्हाला मिळणार आहे. कलर्स पण यामध्ये पाच ते सहा कलर्सची कलर रेंज असणार आहे. कपडा एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट असा कपडा आहे. हे तुम्ही कॅटलॉग पीस बघू शकता, सेम अशी साडी असेल आणि पाच ते सहा कलर्सची कलर रेंज आहे. खूप सुंदर असा प्रकार आहे सॉफ्ट सिल्कमध्ये, एकदम सॉफ्ट साडी आहे. त्यानंतर शंग्रीलामध्ये एक नवीन प्रकार सध्या आपल्याकडे आहे, डिझायनर साडी. सोबर डिझाईन आहे, जास्त मोठ भरलेली डिझाईन नाही आहे. ऑल ओव्हर अशी साडी असणार आहे. यामध्ये पल्लू जो आहे पल्लू भरलेला दिला आहे आणि ऑल ओव्हर साडीमध्ये अशी बुट्टी असणार आहे, छोटे छोटे डायमंडचे वर्क असलेली. आणि याचा जो ब्लाऊज आहे तो ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये असणार आहे. हे असं बघू शकता तुम्ही, ब्रॉकेटमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे. यामध्ये पण चार ते पाच कलर्सची कलर रेंज असणार आहे. बघू शकता खूप सुंदर सुंदर कलर कॉन्ट्रास्ट यामध्ये सध्या आपल्याकडे दिवाळीच्या अनुषंगाने नवीन स्टॉकमध्ये आलेले आहेत.
आणि या साड्यांची जी प्राईज आहे ती मार्केटला तीन ते साडेतीनपर्यंत विकली जाते, पण आपल्याकडे ही तुम्हाला मिळणार आहे फक्त दोन हजार पन्नास रुपयामध्ये. खूप सुंदर असे प्रकार आहेत. त्यानंतर आमच्या कस्टमरसाठी खास एक नवीन प्रकार आम्ही सध्या आणलेला आहे. ही साडी बघू शकता तुम्ही, विसरी फोल्डमध्ये खूप सॉफ्ट सिल्कमध्ये ही साडी असणार आहे. पण या साडीचं जे वैशिष्ट्य आहे ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. हे आपण आरी वर्कमध्ये ह्या साड्या बनवून घेतल्या आहेत, ब्लाऊज वर्क करून घेतलेले आहेत. खूप सुंदर असं ब्लाऊज वर्क असणार आहे. या ब्लाऊज वर्कचीच मार्केट किंमत तीन ते चार हजार रुपये असणार आहे, पण या वर्कसहित साडी आपल्याकडे मिळणार आहे फक्त एकोणतीसशे सत्तर रुपयामध्ये. याच्यात दोन तीन प्रकारच्या साड्या असणार आहेत, यामध्ये दोन तीन प्रकारच्या रेंज असणार आहेत. एकोणतीसशे सत्तर असेल, एकतीसशे पन्नास असेल, अठ्ठावीसशे पन्नास असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. आणि हे ब्लाऊज वर्क बघू शकता, खूप सुंदर वर्क असणार आहे हे. तर हे जवळपास म्हणजे या साडीसोबत हे ब्लाऊज एकदम फ्री येणार आहे. अठ्ठावीसशे सत्तरमध्ये ब्लाऊज विथ वर्क अशी साडी ती आपल्याला भेटणार आहे. यामध्ये तुम्हाला कलर रेंज पण खूप सुंदर सुंदर असतील, बघू शकता. हे सर्व तुम्हाला जे दाखवतो मी ब्लाऊज वर्क असलेल्या साड्या आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टचे पण मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कस्टमरला जर तुम्हाला कोणत्या पर्टिक्युलर डिझाईनमध्ये ब्लाऊज डिझाईन करायचा असेल ते पण आपल्याकडे ब्लाऊज वर्क करून दिलं जाईल. फक्त आम्हाला त्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागेल आणि तुमच्या पसंतीच्या डिझाईनमध्ये ब्लाऊज तुम्हाला वर्क करून दिला जाईल. त्यानंतर हे बघू शकता, हे ब्लाऊज वर्कचा पूर्ण पॅटर्न असणार आहेत आणि यामध्ये तुम्हाला भरपूर स्टॉक सध्या आपल्याकडे आलेला आहे दिवाळीच्या अनुषंगाने. तर लवकरात लवकर आपल्या Dwarkadas Shamkumar बदलापूरच्या ब्रँचला व्हिजिट करा आणि ही नवीन जो कन्सेप्ट आहे सध्या तो तुम्ही आपला खरेदी करून स्वतः हे करू शकता. त्यानंतर बरेच कॅटलॉगमध्ये पण साड्या सध्या आपल्याकडे आलेल्या आहेत. हे बघू शकता, खूप सॉफ्ट सिल्कमध्ये खूप मस्त प्रकार सध्या आपल्याकडे आला आहे. हा कॅटलॉग असणार आहे असा. या टाईपच्या साड्या ज्या आहेत ज्यांची की मार्केट प्राईस दोन अडीच हजार रुपये असते, पण हे सध्या आपल्याकडे ऑफर रेटमध्ये आहेत. Dwarkadas Shamkumar नेहमीच आपल्या कस्टमर्सची रेटमध्ये काळजी घेत असतात आणि त्याच पद्धतीने ही साडी जी आहे ती तुम्हाला फक्त पंधराशे दहा रुपयात म्हणजे एक हजार पाचशे दहा रुपयाला मिळणार आहे. जिची मार्केट प्राईस अडीच ते तीन असणार तीन हजार असणार आहे, ती आपल्याकडे फक्त पंधराशे दहा रुपयात असणार आहे. याची कलर रेंज तुम्ही बघू शकता, हे खूप सुंदर असे कलर आहेत. हे बघा, सहा ते सात कलर्समध्ये ही कलर रेंज असणार आहे आणि सर्व कलर असे उठावदार असणार आहेत. बघू शकता, हे सात कलर्समध्ये ही कलर रेंज असणार आहे. त्यानंतर अजून दुसरी पुढची डिझाईन आपण बघूयात. हे बघा, त्यानंतर ही एक डिझाईन असणार आहे.
ह्याच टाईपमध्ये ही असं सेल्फमध्ये ही साडी असणार आहे आणि त्याची पण कलर रेंज तुम्हाला सहा ते सात कलर्समध्ये कलर रेंज असणार आहेत. याच्या डिझाईन्स वगैरे वेगवेगळे असणार आहेत पूर्ण. तर ह्या टाईपच्या ज्या साड्या आहेत सध्या आपल्याकडे ट्रेंडिंग साड्या आलेल्या आहेत, ह्या बघू शकता तुम्ही. हे ऑल कलर रेंजमध्ये ह्या साड्या तुम्हाला आपल्याकडे सध्या मिळतील. आणि हा पूर्ण नवीन स्टॉक आहे, दसरा दिवाळीसाठी आलेला नवीन स्टॉक आहे आपल्याकडे. त्यानंतर अजून एक बघा नवीन प्रकार तुम्हाला दाखवतो. हा शेडमध्ये असणार आहे साडी, दोन शेडमध्ये, दोन शेडच्या कलरमध्ये असणार आहे. खूप सुंदर असा प्रकार आहे, बघायला थोडा नवीन वाटेल. हे बघू शकता, हे असा पल्लू असणार आहे भरलेला आणि ऑल ओव्हर ही साडी जी आहे अशी दोन शेडमध्ये असणार आहे. काहीतरी नवीन आणि युनिक असं. आणि याचं ब्लाऊज हे असं त्याच्यात <clears throat> असणार आहे. आणि या साडीची जी प्राइस आहे ती फक्त चौदाशे चाळीस रुपयाला तुम्हाला ही साडी आपल्याकडे मिळणार आहे. यात पण सहा ते सात कलर्सची कलर रेंज असणार आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर हा एक डिझाईनमध्ये असणार आहे. सर्व लेटेस्ट कलेक्शन आहे, सध्या नवीन आपल्याकडे आलेलं आहे. आणि त्याचसाठी मी लवकरात लवकर आपल्या बदलापूरच्या शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला नवीन कलेक्शन पूर्ण ट्रेंडिंगमध्ये तुम्हाला मिळणार आहे. या आणि असंख्य अशा नवीन व्हरायटीज आपल्याकडे सध्या अवेलेबल झाल्या आहेत, म्हणून व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सॅम्पल दाखवायचा प्रयत्न केला आहे. तर लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करा आणि आपली मनपसंत खरेदी करा. धन्यवाद.